छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांनी स्थापन केलेले स्वराज्य हा भारताच्या इतिहासातील एक दैदिप्यमान अध्याय आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची राजकीय, सामाजिक आणि प्रशासकीय ध्येय धोरणे आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. त्यामुळे त्यांच्या जयंती दिनी त्यांच्याप्रती कृतज्ञता अर्पण करणे हेच सर्वांचे कर्तव्य आहे. त्यामुळे राज्यातील सर्वांनी ही शिवजयंती अतिशय उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात साजरी करावी, असे आवाहन राज्याचे वन, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले आहे. या संदर्भात मंत्री मुनगंटीवार यांनी सर्व जिल्हाधिकारी यांना पत्र पाठविले असून प्रत्येक जिल्ह्यात शिवजयंती उत्सव विविध कार्यक्रमांनी सर्वांचा सहभाग घेत साजरी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शिवजयंती ज्या ठिकाणी साजरी होईल त्या ठिकाणचा परिसर स्वच्छ, सुंदर व आकर्षक ठेवावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्वच्छ करून घ्यावा. ज्या ठिकाणी जयंती साजरी करण्यात येणार त्या ठिकाणी रंगरंगोटी करून विद्युत रोषणाई करणे, रांगोळी काढणे व भगवा ध्वज उभारणे आदी व्यवस्था करण्याबाबत माहिती देण्यात आली. शिवजयंती उत्सवाच्या प्रारंभी महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत वाजविण्यात यावे व त्यासाठी पोलीस बँडची व्यवस्था देखील करण्यात यावी, अशी माहिती पत्राद्वारे मुनगंटीवार यांनी जिल्हाधिकारी यांना दिली आहे. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट. सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.